माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे जोगवा. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या भांगामध्ये मोती, आई अंबाबाई तुझ्या भांगामध्ये मोती, भक्त लाविते तुला कापुराच्या ज्योती, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या सोन्याचं नत, आई अंबाबाई तुझ्या सोनियाची नत, तुझ्या पूजनाला पूर्ण होई मनोरथ, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या दंडामध्ये येडा, आई अंबाबाई तुझ्या दंडामध्ये येडा, तुझ्या पालखीला बाळ गोपाळाचं मेळा, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या नवस फेडिते, आई अंबाबाई तुझा नवस फेडिते, नवसाचे बाळ तुझ्या चरणी ठेविते, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई दे. आई अंबाबाई तुला बांधिते तोरण, आई अंबाबाई तुला बांधिते तोरण, पती आधी येऊ दे ग मला आता मरण, आता जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे बाई जोगवा दे. अंबा माता की जय, धनाई पुणे माता की जय.